तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल, रवी भाऊ गवई याचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त या शिवभोजन थालीत जे लोक आले ते मोफत आज त्यानं अन्न वितरण ठेवलं. आणि शिवभोजन थालीत या इकडे जर पाहत असाल, जे गरजू लोक आहेत ते सारे जण या ठिकाणी भोजन करत दिसत आले. तसे परतवाड्यातल्या बस स्टँडवर असणाऱ्या शिवभोजन थालीत म्हणजे एकदम स्वादिष्ट असं जेवण भेटतं. त्याच्याने या ठिकाणी जेवणाची कधीच आज लोक थांबत नाही, काहीच नाही. पण आज तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर जितकं टार्गेट आहे याच्यापेक्षा जास्त लोक येले. जेवणाची मोफत व्यवस्था या ठिकाणी केली आहे आणि सर्व गर्दी सध्या हे जे बस स्टँड स्थित आमचे अशोक भाऊचं जे उपहारगृह आहे त्या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर सारे जे लोक आहेत या ठिकाणी शिवभोजन थालीतून आपला भोजनाचा आनंद घेऊन राहिले. आणि त्यातूनच जे आमचे मित्र आहेत रवी दादा गवई यांचा वाढदिवस आज साजरा होत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहून राहिले.
बस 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 भैया इकडे.
राजेश गावंडे.
ठीक आहे, इकडे काय इकडे बघा.
काकडा.
युवा स्वाभिमान पार्टीचा, युवा स्वाभिमान पार्टीचा. गवई साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर रवींद्र भाऊ हे युवा स्वाभिमानचे हाडाचे कार्यकर्ते आहेत, पण त्याच्यात एक राजा गुण भल्ला चांगला आहे. एखादा कोणाचाही कोसाही कार्यक्रम असो, सारे कार्यकर्ते जातीने उपस्थित असतात. म्हणजे त्यात उपेन दादा असो किंवा तमीश शाह भाऊ असो किंवा तिकडे राहुलदा असो, सारेच जण अशा प्रकारे उपस्थित असतात. आणि आता जो आपल्या बस स्टँडवर जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाची जी संकल्पना कल्पना संकल्पना होती, आपल्या राज्यात संकल्पना शब्द येत नाही ना, आपण पाहिले खेळातले लोक, तर उपेन दादा बचेले याची संकल्पना, उपेन दादा मला भल्ला पटला बुवा ही संकल्पना, आणि हेच पुढे अंमलात आणा म्हटलं आता.
नमस्कार. सर्वप्रथम तर आज सन्माननीय रवींद्र गवई साहेब जे आमचे युवा स्वामी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संकल्पना अशी की आमचे अ, सन्माननीय आमदार रवी राणा व आमच्या सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांचं बोले तसा चाले व समाजसेवेचा जो हा उपक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व युवा स्वाभिमान पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना हा पूर्ण चांगल्या प्रकारे गवसलेला कार्यक्रम आहे आमचा. आणि आज त्यांनी सर्वप्रथम ज्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन त्यांनी फळ फ्रूट वाटप, त्यांना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम घेतला. आणि दुसरा हा जो शिवभोजनाचा हा जो उत्कृष्ट हा जो कार्यक्रम आहे आज हा बस स्टँड येथे घेतलेला आहे. आणि जे मला मनापासून वाटतं की जे महाराष्ट्र शासनानं हा शिवभोजनाचा हा उत्तम जो कार्यक्रम केला आहे आणि देवेंद्र फडणवीस सरकारने हा अजून त्याला समोर घेऊन जाण्याचा हा जो कार्यक्रम केला आहे, हा खरंच गरजवंतांना जो जेवण करतो तो हा गरजवंत व्यक्ती असतो. कारण की ज्याच्या जे खिशात पैसा आहे तो मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जेवतो आणि जो खरंच गरीब आहे तोच या शिवभोजनाच्या थालीमध्ये येऊन जेवतो. मी आज स्वतः तिथं जेवण केलेलं आहे आणि सन्माननीय रवींद्र गवई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा सर्व स्वाभिमान परिवार मिळून हा उत्कृष्ट असा हा कार्यक्रम केलेला आहे. आणि मी अजून सर्वांना आवाहन करतो की भविष्यातही ज्यांचाही वाढदिवस असेल त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणत्या मोठ्या गाजावाजा न करता अशाच प्रकारचं जे समाजकार्य आपण जर केलं तर खरंच आपलं अ, वाढदिवस खरंच उचित कार्यानं आपलं झालं असं मला मनापासून वाटतंय. आणि आज परत आमचे सन्माननीय रवींद्र गवई साहेब यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा देतो.
अ, हे होते उपेन दादा बचेले. याशिवाय लोक खांद्याला खांदा म्हणतात, मी आम्ही मी दुसरा शब्द वापरतो, हातात हात देऊन असा चेहरा तमीज दादा शायद आमचे आणि कुठेही सोबतच असतात तमीज दादा. रवींद्र भाऊचा वाढदिवस सकाळपासून तुमच्याच पाहायला भिंगऱ्या लागेल. आजचा उपक्रम आणि रवींद्र भाऊले कोणत्या पद्धतीच्या शुभेच्छा सांगा.
तसेच आमचे रवींद्र भोगो साहेब प्रत्येक क्षणी आमच्या <clears throat> पाठीमागं एक अ, गंभीरपणे उभे राहतात आणि केव्हाही जेव्हा स्वाभिमान पक्षाचा जो धुरा त्यांनी इथं अचलपूर शहराचा सांभाळलेला आहे, प्रत्येक क्षणी जर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जर कुठेतरी तुटफूट होत असते, जोडाजोडी असते, त्यावेळेस ते सगळ्यांना सांभाळून आणि पक्षाचा चांगल्या प्रकारे नेतृत्व करून आम्हाला पण गोरगरिबांना कशी मदत करायची आहे, सगळ्या ग- गोष्टींचा जो अनुभव मिळतो त्यांच्यापासून मिळतो. तरी मी त्यांना एकदा मनापासून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
अं, सोबत आणखी नितीन भाऊ यादव आहेत. हे युवा स्वाभिमानचं या ठिकाणचं एक वेगळंच रसायन माणूस आहे. रवींद्र भाऊचा वाढदिवस कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा सांगा बाजाराचं.
गवई काकाचा वाढदिवस दरवर्षी काही ना काही नवल असते. म्हणजे कसं आहे, जसा वृद्धाश्रम झाला, गोरगरीब लोक झाले, तिथं जाऊन त्यांचा म्हणजे समस्या जाऊन घेणं, त्यांना जेवण देणं, दरवर्षीप्रमाणे त्यांचं काही ना काही नवीन असते. यावर्षी आणखीन त्यांच्या मनात एक असा आला की शिवभोजन थालीचं आपण हे करू आणि ते त्यांना केलं, म्हणजे एवढं चांगलं काम आहे. मी म्हणतो सगळ्या लोकांना ज्याचाही वाढदिवस असते, ते जसे आमचे तालुका अध्यक्ष साहेब बनवतात रवींद्र गवई, सगळ्यांना असंच केलं तर खूप चांगलं आहे. आणि मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यासाठी खूप चांगला म्हणजे एक आमच्या एकूण असा सहभाग राहू द्या असं म्हणतो.
तर आज आमच्या रवींद्र भाऊ याचा वाढदिवस होता, त्यानिमित्त अं, परतवाडा डेपो स्थित शिवभोजन थालीत रवींद्र भवन आजचा टोटल खर्च दिला, सोबत काही मिष्टान्न या ठिकाणी दान केलाय. वाढदिवस की नाही असं करा, त्या ठिकाणी गरजू लोक जेवतात राजे हो. आपण रात्रीच्या पार्ट्या ठेवतो मस्त यंत्र हे काय, त्यात काहीच मजा नाही आहे. दुसऱ्या दिवशी ते नशा उतरून जाते. पण अशा प्रकारचं सामाजिक कार्य जर केलं की नाही भाऊ, हसू नका भाऊ, आपलं बोलणार आहे हो, आपल्याला ते नाही पाहिजे. तर अशा प्रक- पद्धतीचा जर तुम्ही वाढदिवस जर केला ना तर समाजात काहीतरी चांगली शिकवण जाते. आणि Gavran ninety तर्फे रवींद्र बोले वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.